आपण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याया विरुद्ध जागृत अतिक्रमणाबाबत पालिका प्रशासनानं उदासीन धोरण गुण्या घडण्याची वाट पालिका पाहत आहे का नदीपात्रात असलेला अतिक्रमण पालिकेनं काढले त्याचा राग येऊन नगरसेवक प्रभाकर चौधरी याच्यावर कोयत्यानं वार झाले तसे पाहता नदीपात्रात पात्रात असलेलं हे अतिक्रमण पाटबंधारे विभागानं काढलं पाहिजे होतं तरी देखील हे अतिक्रमण पालिकेनं काढले दुसरीकडे मात्र राधास्वामी मार्केट पुढे अतिक्रमण करणाऱ्या तिघा गाळेधारकांविरोधात तक्रार असून देखील त्याला अभय दिलं जात आहे राधास्वामी मार्केटमधील मा सर्व गाळेधारकांनी मुख्याधिकारी नगर परिषद यांच्याकडे दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी तक्रार केली असून त्यात लकी बूट हाऊस विटल फुटवेअर दीपक इलेक्ट्रिक यांनी त्यांच्या समोर वाहनं पार्किंग करण्याच्या जागेवर अनधिकृत शेड उभारले आहेत त्यांची वाहनं लावण्यासाठी जागा उरलेली नाही परिणामी स्टेशन रोडवर हमरस्त्यावर गाड्या पार्किंग करून ग्राहकांना खरेदीसाठी मार्केटमध्ये जावं लागतं म्हणून दोन्ही बाजूंनी बेकायदेशीर झालेलं अतिक्रमण पाहता वाहतुकीची सतत कोंडी होती इतर दुकानदारांना याचा त्रास होत आहे अपघातात सतत भांडणं होत आहेत पुढे त्यात भेळपुरीवाला गाडी लावून आणखी अडचणी वाढवतो अतिक्रमण करणाऱ्यांचे व व्यावसायिकांचे दररोज वादविवाद होत आहे त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो तरी सरील सर्व अतिक्रमणं काढले जात नाहीत अर्जाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून राधास्वामी मार्केट व पार्किंग अशा अतिक्रमण हटवून न्याय द्यावा अशी मागणी राकेश के मिलानी सेमी फोटो स्टुडिओ किशोर ओच्छानी हरिओम छाबडिया यांच्यासह व्यावसायिकांनी केली आहे